Mumbai शहर आणि उपनगराला रात्री 1 ते सकाळी 7 या दरम्यान पावसाने झोडपून काढलं. 6 तासांच्या कालावधीत विविध ठिकाणी 300 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. त्यामुळे रेल्वेसह रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाल्यानं चाकरमान्यांना मनस्ताप सहन करावा लागला. अशातच हवामान खात्याने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढचे 3 तास शहरासह उपनगरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबईसह उपनगरांमध्ये दुपारपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो. तसंच पुढचे 24 तास शहरातल्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. रात्रभर झालेला पाऊस आणि आता पुन्हा एकदा हवामान खात्याकडून जारी करण्यात आलेला अलर्ट यामुळे मुंबईकरांनी शक्य असल्यास घराबाहेर पडणं टाळावं असं सांगितलं जात आहे. मुंबई महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसंच आज दुपारी 1 वाजून 57 मिनिटांनी समुद्रात 4.40 मीटर उंच भरती आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरपालिकेतल्या सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खासगी माध्यमांच्या शाळांना तसंच महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पुढचे 24 तास हे मुसळधार पावसाचे असणार आहेत आणि त्यानुसारच मुंबईकरांनी सावधगिरी बाळगायला हवी अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत.